न्यूज 29 महाराष्ट्र, तुमच्या आवाजाची, तुमच्या हक्काची बातमी. सिल्लोड तालुका प्रतिनिधी योगेश पालोदकर. सिल्लोड गट विकास अधिकारी रत्नाकर पगार यांच्या मनमानी कारभाराविरोधात शेतकऱ्यांचा आक्रोश. सामाजिक कार्यकर्ते राधाकृष्ण काकडे यांच्या नेतृत्वाखाली पंचायत समितीवर गुराढोरांसह बैलगाडी आक्रोश मोर्चा. सिल्लोड पंचायत समिती अंतर्गत मिळणाऱ्या योजना तसेच कामे व कामाचे देयक वेळेत मिळत नसल्यामुळे व तालुक्यातील गोरगरीब जनतेचे कामे गटविकास अधिकारी रत्नाकर पगार करत नसल्याने सामाजिक कार्यकर्ते राधाकृष्ण काकडे पाटील यांच्या नेतृत्वाखाली विविध मागण्यासाठी पंचायत समिती सिल्लोड येथे गुराढोरासह बैलगाडी घेऊन शेतकऱ्यांनी आक्रोश मोर्चा काढून परिसर दणाणून सोडला.
वर्ष हे 1/4/2000 पासून बदलतं. या अगोदरचा रिपोर्ट घ्या तुमचा. काय दाखवला तुम्ही?
हो, आताचं बजेट.
हे आताचं नाही दाखव साहेब, 12 महिन्यापासून तुम्ही काय प्रोसेस केली ते सांगा. बोला.
गेल्या 22 तारखेला आम्ही रीतसर विभागीय आयुक्त, जिल्हाधिकारी, SDM office, तहसील कार्यालय तसेच पंचायत समिती गट विकास अधिकारी पगार साहेब यांच्याकडे रीतसर या ठिकाणी आम्ही निवेदन दिलं होतं. ते त्या दिवशी 22 तारखेला थांबले नाही, कारण की आम्ही शेतकरीचे, आम्ही काही काही राक्षस नाही. आम्ही फक्त आमच्या मागण्या या ठिकाणी मागण्यासाठी आलेलो आहे. पुन्हा एकदा आम्ही ठरवलं की बा BDO साहेब या ठिकाणी नाही, तर आम्ही पुन्हा नियोजन केलं की आम्ही 22चं आंदोलन 26 तारखेला ठरवलं. पण या ठिकाणी असे व्हिडिओ शेतकरी उन्हात तडपू लागले, हे बैल उपाशी आहे. बैल आज 15 किलोमीटरहून बैल हाणत हाणत आम्ही इथपर्यंत आणले, कारण की हे काही एकट्या गावाचा प्रश्न नाही, हा संपूर्ण सिल्लोड तालुक्यातलं कुशल विमा बिल या ठिकाणी मिळालं पाहिजे. कारण की शेतकऱ्याने व्याजानं पैसे काढून या ठिकाणी विहिरी खोदलेलं आहे. आताच 15 दिवसात, 8 दिवसात पेरणी लागणार आहे. पेरणीसाठी शेतकऱ्याकडे पैसे नाही. शेतकऱ्याने हे व्याजानं पैसे काढले आणि ते विहिरीचं बांधकाम केलं. शेतकरी हतबल झालेला आहे. कारण की या ठिकाणी नंतर पुन्हा शेतकऱ्याला आत्महत्याशिवाय पर्याय नाही. तरी मी पुन्हा प्रशासनाला मागणी करतो की शेतकरी खूप शेतकऱ्याची दुरावस्था झालेली आहे. 1-1.5 वर्षापासून कुशलचं जे पेमेंट थांबलेलं आहे ते पेमेंट शेतकऱ्याला लवकरात लवकर देण्यात यावं, कारण की त्याला त्याचा घराचा परपंच, त्याच्या मुलांचं शिक्षण, तसेच पेरणी, सुखदुःख, घरासाठी काय लागत नाही, हे सर्व बाबी त्या शेतकऱ्याच्या ह्या गुंतलेल्या पेमेंटवर अवलंबून असतात. त्यांनी कुठल्या तरी सावकार कोण किंवा बँकेकडून व्याजानं पैसे काढून हे कामं केलेलं आहे. तरी मी प्रशासनाला विनंती करतो की आपण या शेतकऱ्याला लवकरात लवकर कुशलचे जे पेमेंट थांबलेले आहे गायचे आणि गोट्याचे, ते पेमेंट तात्काळ या ठिकाणी देण्यात यावे एवढीच मागणी करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. व या ठिकाणी 22ला व्हिडिओ नव्हते, 26ला नाही, पण मी आज या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतो, यानंतर माझं आंदोलन असं राहील, कॅबिनच्या आत साफ सोडो आंदोलन मी या ठिकाणी करेन.